नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो विशेष अपडेट. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी बघणार आहोत आपण आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केट लेटेस्टमध्ये अकोला तूर मार्केटमध्ये सात हजार तीनशे रुपयाचा बाजारभाव आहे. अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, हिंगोली तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट, लातूर तूर मार्केट, दुधनी तूर मार्केट, दर्यापूर तूर मार्केट. तूर मार्केटमध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले. आजच्या मितीला सत्तर त्र्याहत्तर बहात्तर रुपयापर्यंत तुरीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये तुरीचे बाजारभाव साठ, पासष्ट, सत्तर रुपयापर्यंत आलेले होते. परंतु आता तूर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वेग धरलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण सांगता येईल आपल्याला अतिवृष्टी आणि दुसऱ्या मोठ्या प्रमाणात नवीन तूर मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग खरेदीसाठी सुरुवात केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे, कारण का खरीपाचे पन्नास टक्के क्षेत्रफळाचे नुकसान झालेले आहे. तुरीच्या बाजारभावाला येत्या काही दिवसामध्ये ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव लेटेस्ट लाईव्ह याच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला पाहूया. पहिलं मार्केट दुधनी मार्केट पाचशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते एकाहत्तर पॉईंट झिरो पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे अमरावती तूर मार्केट बाराशे चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर पासष्ट ते सत्तर पॉईंट सहा रुपयापर्यंत अमरावती तूर मार्केट रेट आहे. मलकापूर तूर मार्केट अकराशे सत्याऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. हिंगणघाट मार्केट नऊशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर सदुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. अकोला तूर मार्केट ऐंशी ऐंशी आठशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर सहा हजार ते सात हजार तीनशे. लातूर तूर मार्केट चारशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंत आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी वांबोरी सहा हजार सातशे, हिंगोली सहा हजार सातशे रुपये, लातूर सात हजार शंभर रुपये, अकोला सात हजार तीनशे रुपये, चिखली सहा हजार पाचशे, हिंगणघाट सात हजार दोनशे रुपये, मलकापूर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, सावनेर सहा हजार सहाशे रुपये, चिखली सहा हजार पाचशे, अकोला सात हजार तीनशे, मलकापूर सात हजार दोनशे, दुधनी सात हजार दोनशे रुपयेपर्यंत आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.